सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराजांचा विचार घेऊन या परिसरामध्ये स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोरात आणि डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांनी कार्य केलंय. सहकार आणि शेती क्षेत्रामधील त्यांनी केलेलं कार्य हे महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासामध्ये मोठं योगदान देणारं आहे, असं गौरवोद्गार कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी काढलेत. तर बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली विकासामध्ये संगमनेर तालुका हा राज्यामधील पहिल्या 3 मध्ये असल्याचे प्रतिपादन माजी विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलंय. यशोधन जवळील मैदानामध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जयंती महोत्सवामध्ये आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे होते. तर व्यासपीठावरती माजी विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार सत्यजित तांबे, आमदार हेमंत ओगले, माजी आमदार मोहनदादा जोशी, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, सौ कांचनताई थोरात, सौ दुर्गाताई तांबे, रणजित सिंह देशमुख, डॉक्टर जयश्रीताई थोरात, बाजीराव पाटील खेमनर, माधवराव कानवडे तसेच सौ प्रतिभाताई घोगरे, दशरथ सावंत, मधुकरराव नवले, राजवर्धन थोरात आदी या ठिकाणी उपस्थित होते.
अशा या भव्य जयंती महोत्सव, प्रेरणा दिन व पुरस्कार वितरण या मोठ्या समारंभाचे अध्यक्ष श्री बाळासाहेब थोरात, अनेक पुस्तकांचे आणि काही काही विविध गोष्टींचं प्रकाशन सुद्धा झालं, त्याबद्दल त्यांचे पुस्तकांचे लेखक व ज्यांनी प्रकाशन पुस्तकासाठी जे योगदान केलं आहे त्यांचंसुद्धा या प्रसंगी मी अभिनंदन करतो. आज महत्त्वाचं हे आहे की आपण कुठली दिशा घेणार आहोत, घेतली आहे आणि कुठली घेणार आहोत यापुढे.
आपण संपूर्ण महाराष्ट्राचा आत्ताच अलीकडचा इतिहास बघितला तर आपण चुकीची दिशा घेतलेली आहे असं आपल्याला सर्वांना लक्षात येऊ शकतंय. या भागामध्ये भाऊसाहेबांनी जे विकासाचे काम केलंय त्यांच्या आणि या भागाचं जे परिवर्तन केलंय ते ज्या भागामध्ये फक्त झोडपं येत होती पूर्वी, प्रत्यक्षात असं नाही म्हणत, परंतु एकत्रित त्याचं जे शेतीच्या दृष्टिकोनातून जो विकास केलेला आहे ते फार महत्त्वाचं आहे. पाणी प्रवरेतून आणून या हा भाग सुजलाम सुफलाम झाला आहे, हिरवागार आता अनेक ठिकाणी दिसतोय, ही एक चांगली गोष्ट आहे. पण त्याच्या मागचे कष्ट किती होते हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. तसंच शिंदेसाहेब तर त्यांचं पूर्ण जेव्हा ते मंत्रीपद त्यांचे केंद्रीय मंत्री झाले, मी त्यांना सगळ्यात पहिले 1964 साली दिल्लीमध्ये त्यांच्या घरी भेटलो होतो. त्याला झाले आता 60 वर्ष आणि तेव्हापासून अधूनमधून कधीतरी भेट व्हायची. सुरुवातीच्या त्यांच्या काळामध्ये, म्हणजे माझ्या सुरुवातीच्या त्यांच्या साधारण 75-76 पर्यंत. आणि त्यांनी सुद्धा या भारतासाठी शेतीसाठी किती कष्ट घेतले, शेतीसाठी एक योग्य दिशा दिली, शेती संबंधी मार्केटिंग आणखीन सगळ्या दृष्टिकोनातून सावकाराकडून तुम्हाला मुक्त कसं केलं, अशा अनेक तऱ्हेचे त्यांनी कार्य जे केलेलं आहे. आणि भारताची फक्त या भागाची नाही पण भारताची शेतीला एक योग्य दिशा दिली. त्याच्यामुळे बघता बघता आपण आपल्याला गहू वगैरे अमेरिकेतनं आणावा लागायचा, मिलो अमेरिकेतनं आणलं हे आपण, पण बघता बघता एक ग्रीन रेव्होल्युशन ज्याला म्हणतो हरित क्रांती या भारतात घडवण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला आता अन्नधान्यात तरी कमीत कमी असं पाहिलं तर कुठंच कमतरता पडत नाही. आज आपण फक्त
तरुण मित्र आणि सर्व पत्रकार बांधव बंधू भगिनी, खरं तर मला स्वतःला आज पुरस्कार देऊन जो माझा सन्मान केला त्याबद्दल मी सर्वप्रथम समितीचे, संस्थेचे, आपणा सर्वांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि मी स्वतःला नक्कीच भाग्यवान समजतो की मला जो पुरस्कार दिला तो अशा काही व्यक्तीच्या स्मृतीच्या निमित्ताने नावाने आहे की ज्या व्यक्तींचं दोन्ही व्यक्ती खऱ्या अर्थाने, परंतु भाऊसाहेबांशी माझं ज्यावेळी आम्ही राजकारणात नव्या नव्याने आलो होतो त्यावेळी भेटी झाल्या होत्या. दोन्ही व्यक्ती, कैलासवासी अण्णासाहेब असतील, शिंदेसाहेब असतील, भाऊसाहेब जे असतील, हे दोघेही आमचे पितृतुल्य असे व्यक्तिमत्व, ऋषितुल्य असे व्यक्तिमत्व. कारण त्यांचं व्यक्तित्व आजच्या पिढीनं, पुढच्या पिढीनं, त्याच्या पुढच्या पिढीनं, त्यांचा जो काही पूर्ण आयुष्य आहे त्या आयुष्याचा लेखाजोखा आपल्याला कायमस्वरूपी दीपस्तंभासारखं मार्गदर्शन करेल अशा पद्धतीचं जीवन हे खऱ्या अर्थाने सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात जगलेले. स्वातंत्र्य सैनिक म्हणून केलेलं कार्य असो किंवा खास करून ही लोक एवढी त्यागी होती, एवढी त्या काळातल्या परिस्थितीवर मात करून काम करायचं होतं. तुम्ही विचार करा, या परिस्थितीमध्ये मी जे काही वाचलंय माहितीये, माळ रानावर कारखाना करण्याचं विजन, दूरदृष्टी केवढी मोठी, ते पण जुना मशिनरी आणून या ठिकाणी नवीन ऊसाचा कारखाना या ठिकाणी सुरू करायचा, 800 टनाचा त्या काळात. हे धाडस, हे दूरदृष्टी मला वाटतं हे सगळं अनुकरणीय आहे, शिकण्यासारखं. आणि हे सगळं जे काही साम्राज्य उभं केलं, हे वैभव उभं केलं, ज्याचे फळ आणि लाभार्थी आपण आज आहोत, मला वाटतं की खऱ्या अर्थाने शिस्तीशिवाय, त्यागाशिवाय आणि सर्वात महत्वाचं नैतिकता जपल्याशिवाय, प्रचंड कष्ट उपसल्याशिवाय हे शक्य नाही. आणि त्यामुळे अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या काळातलं त्यांचं कार्य आजही सहकार क्षेत्राला मार्गदर्शक आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शक. किती काटकसरीनं काम करावं, वेळेचा सदुपयोग, वक्तशीरपणा, या सगळ्याच गोष्टी खऱ्या अर्थाने मला वाटतं खूप प्रेरणा देणार आहे. आपल्याच भागातले पावसे साहेब आमच्याकडे जवळजवळ 15-20 वर्ष झाले, ते रिटायर झाले तरी आम्ही अजून ठेवतोच त्यांना. MD म्हणून नाही ठेवतायत, मग ED म्हणून ठेवले, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून. पण अनेक छोटे मोठे किस्से ते पण सांगत असतात, ते पण इथं काम करत होते. मला वक्तशीरपणा म्हणजे काय, पंचवटी इथून पकडायची असते म्हणे ते म्हणे. मी त्यांच्याबरोबर एकदा बऱ्याचदा आम्ही प्रवास करायचो इथून नाशिकला पंचवटी पकडताना सकाळी 6:45ची पंचवटी, 6ला मला बोलवलेलं, 6ला भाऊसाहेब पूर्ण तयार आणि मला 5 मिनिटं उशीर झाला, पण त्यावेळी सुद्धा मला सज्जड दम देण्याचं काम त्यांनी केलं की उशीर करून कसं चालायचं. एकेकाळी आपल्या कारखान्याला ऊस कमी पडला होता, बाहेरून कुठल्या पुण्याच्या जवळच्या आपल्या भागातून काही ऊस घेतला, त्या काळामध्ये सुद्धा काही 1100-1200 रुपये भाव द्यायचा होता. त्या काळामध्ये सुद्धा त्यावेळी तिकडचा भाव सुद्धा म्हणजे थोडा नफा झाला असेल, पण तिकडला शेतकऱ्याला सुद्धा तोच भाव दिला पाहिजे. ही नैतिकता जपणारं व्यक्तित्व हे भाऊसाहेबांचं. काटकसरपणा, मी मागच्या काळात असंच इथून जाणार होतो, भूक लागली म्हणून थोड्या वेळ गेस्ट हाऊसला थांबलो होतो, तुमचे जुने MD वगैरे सगळे होते, स्मारकावर गेलो, दर्शन घेतलं, त्यावेळी सगळे किस्से सांगत होते आणि मला फार उत्सुकतेने मला ऐकायचं होतं की भाऊसाहेबांचं काम शेवटी हे.
बाळासाहेबांचा संयम आणि बाळासाहेबांचं मार्गदर्शन त्या सभागृहात आम्हाला हवं होतं. पण हे सांगताना मला अत्यंत दुःख होत आहे की तुम्ही कुठेतरी चुकलात, ते चेहऱ्यावरचे भाव सांगतात. असू द्या, काही चुका होतात, चुकीतून असं म्हणतात की एक हार से हार नाही होती, एक जीत से जीत नाही होती. तुमचे एवढंच सांगायला आलो खरं म्हणजे की हे सगळं पुस्तकं वाचताना भाऊसाहेब आणि अण्णासाहेब या दोन रत्नांनी या देशासाठी जे काम केलं, अवघ्या 16व्या वर्षी जो माणूस स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्यासाठी उडी घेतो, जो व्यक्ती स्वातंत्र्यासाठी लढाईसाठी तो तरुण उभा होतो आणि स्वातंत्र्याच्या नंतर आपल्या परिसराच्या प्रत्येक माणसाच्या सुखदुःखासाठी लढतो, झटतो आणि हे सर्व काही जे उभं केलंय ते माझ्या शेतकऱ्यांसाठी, सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी. त्यांची जी दृष्टी होती, जे विजन होतं, त्याच दृष्टीला, त्या विजनला पुढे नेण्याचं काम आज बाळासाहेब प्रामाणिकपणे करून असंख्य लोकांना नोकरी देत आहेत. आमच्याकडे उदाहरणं सांगितले जातात की या ठिकाणी उदाहरण देत असताना आमच्याकडे म्हणतात की अरे पश्चिम विदर्भ मराठवाड्यातली ज्या काही गोष्टी होतात त्यामध्ये या दोनही नेत्यांची उदाहरण आमच्याकडे हमेशा नेहमीप्रमाणे दिली जातात. सगळं स्वतःच्या आयुष्याची सुंदरता ही काही स्वतःचं जीवन घडवण्यात नसतं. या दोन नेत्यांनी इतरांचं आयुष्य सुंदर करून स्वतःचं आयुष्य सुंदर केलेलं आहे. यांनी स्वतःचं आयुष्य सुंदर करणारे अनेक मिळतील, पण भाऊसाहेबांसारखा आणि अण्णासाहेबांसारखे इतरांचं आयुष्य फुलवणारे तुम्हाला कधी भेटणार नाहीत, हे आपण बघितलं पाहिजे. दुसऱ्यांना घडवण्यासाठी जातात. अलीकडे हा रिव्हेंज राजकारण सुरू झालं, बदल्याचं राजकारण, आणि त्यातून बदला पण मिळतो काही लोकांना. बाळासाहेब पूर्ण वेळ महसूल खात्यांचे मंत्री होते, पूर्ण मंत्रिमंडळ होतं, त्या खात्याचे दोन कधी केल्याचे मी नाही ऐकले. बाळासाहेब दोन एका खात्याचे दोन तुकडे होताना कधी पाहिले का आपण? पण महाराष्ट्रात मात्र आम्ही एका खात्याचे दोन तुकडे होताना पाहिले आणि वाटून दिले, तुला चणे आणि यांना फुटाणे. अरे जे पेराल तेच उगवेल, म्हणून दुसऱ्यासाठी खड्डे खोदाल तर एक दिवस तुम्हालाही खड्ड्यात पडावं लागेल, अशा प्रकारचं राजकारण केलं. आणि हे राजकारण जनतेच्या हिताचं नसतं. लोकांना तुम्ही नजरेपुढे ठेवून काम करायचं, हे न करता बदला घेण्याच्या दृष्टीने राजकारण करत असाल तर मला वाटतं लालबहादूर शास्त्री नेहमी म्हणायचे की हमारी ताकद और मजबूती के लिए हम सबको लोगों को नजर के सामने रखकर काम करना चाहिए. पण ते विसरले. अलीकडे वेगळ्या वेगळ्या गोष्टी घडतायत. राजकारण चुकीच्या दिशेनं चाललंय की नाही मला माहित नाही, मी त्यावर भाष्य करणार नाही, कारण महान दोन नेत्यांच्यावर आपण ज्यांनी समाजासाठी समर्पितपणे आपलं आयुष्य वेचलं आणि समाज उभा करण्यासाठी आपलं जीवन समर्पित केलं, त्या नेत्यावर आपण चर्चा करायला त्यांचे विचार, त्यांच्यावरची सगळे विचार खरं म्हणजे भावे साहेब इथे आहे.
आज आपण जयंतीचा हा उत्सव साजरा करतो आहोत. दरवर्षी आपण 11-12 जानेवारीला हा उत्सव साजरा करतो. मागील वर्षी हे भाऊसाहेबांचं 10चं शताब्दीचं वर्ष होतं आणि म्हणून अत्यंत मोठे कार्यक्रम आपण केले होते. जाणता राजा मैदानाला आपल्याला आठवत असेल की कर्नाटकचे सन्माननीय मुख्यमंत्री आलेले होते, एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला होता. आणि त्यानंतर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांवरचं नाट्य मोठ्या सुंदर पद्धतीने आपण केलेलं होतं. आपण मागील वर्ष शताब्दीचं वर्ष म्हणून खूप उत्साहानं ते साजरं केलेलं आहे. यावर्षी जयंती आहे आणि जयंतीच्या निमित्तानं दरवेळेस आपण त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ काही सन्मान आपण करत असतो. खरं या दोन्ही व्यक्तिमत्वांच्या बाबतीत काय बोललं पाहिजे? खरं आहे की प्राध्यापक अशोकराव सोनवणे अण्णासाहेबांवर एवढं सुंदर बोलले. तुमचं एक भाषण आम्ही मुद्दाम फक्त आता डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्यावरच ठेवणार आहे, आम्हाला ऐकायला घेणार आहे. तुम्हाला वेळ मिळाला नाही, आम्हाला सगळं समजतं. म्हाळूभाऊ, तुम्ही तर भाऊसाहेबांचं दादांचं असं वर्णन केलं की आता भाषण करायचंच काय असा प्रश्न पडलाय मला. मला आठवतं दत्तूभाऊ साबळे असायचे, सगळ्या आंदोलनामध्ये चळवळीमध्ये ज्यावेळेस पहिलं भाषण ते करायचे, राजकीय सभेमध्ये सुद्धा पहिलं वाण ते म्हणायचे, आणि ते वाण म्हणत असताना ते असं वाण म्हणायचे, एवढं सुंदर पद्धतीनं मांडणी त्या सगळ्या विषयाची करायचे, त्या राजकीय विषयाची करायचे किंवा त्या चळवळीच्या विषयाची करायचे की नंतर आम्हाला प्रश्न पडायचा आता भाषण करायचं काय. तसं म्हाळूबाबा तुम्ही सुद्धा फार सुंदर भले भाऊ भले, एक त्याचे शब्द आहे भले भाऊ भले असं असतं मध्ये. खरं म्हणजे भलकरी एक वेगळा विषय असतो, परंतु आनंदाचा असं सुंदर पद्धतीनं मांडणी त्यांनी आज सुद्धा अचानक केली. ते काय फार नाही, कदाचित काल त्यांना सांगितलं असेल, आज त्यांचं सुरू झालं वाण म्हणायला, अशी इतक्या पद्धतीनं असतं. परंतु आज आपण काही इथे बसलेलो आहोत, आज आपल्या जीवनामध्ये काही असेल, काही उन्हातून असेल, मी काही म्हणत नाही की सगळं तुमचं भरलेलं आहे, पण जे काही संगमनेर तालुका दिसत असेल, जे काही आपला शेतकरी असेल, जो काही आपला कामगार असेल, जो काही आपला व्यापारी असेल, ते माननीय यशवंतराव चव्हाण साहेब, डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, तीर्थरूप भाऊसाहेब म्हणजे दादा यांना वजा करून नाही, हे पहिलं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांनी जी मेहनत दिशा दिली यशवंतराव चव्हाण साहेबांनी, जे मार्गदर्शन केलं, ते नेमके हिरे वेचण्याचं काम महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं, त्यामध्ये अण्णासाहेबांचं आणि भाऊसाहेबांचं नाव लागतं. अण्णासाहेबांनी दिल्ली गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक गोष्टीत ताकद देण्याचं काम केलं. हा महाराष्ट्राचा साखर कारखाना उभा राहिला, त्याला कारण सुद्धा डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या आणि यशवंतराव चव्हाण साहेबांची मदत, त्याशिवाय तो कारखाना उभाच राहिला नसता, कारण तुमचा ऊस नव्हता असं मानलं जातं. त्यांनी पुढे जे मार्गदर्शन केलं नंतर शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला मार्गदर्शन होतं, महाराष्ट्राला होतं, देशाला होतं, पण संगमनेर तालुका त्यांचा त्या मार्गदर्शन होतं. त्यामध्ये दुधाच्या व्यवसायामध्ये जे मार्गदर्शन केलं, तीर्थरूप भाऊसाहेबांनी सुरू केलेलं दूध संघ, परंतु मार्गदर्शन अण्णासाहेबांचं होतं, आप्पासाहेब पवारांचं होतं, मार्गदर्शन त्यावेळेस मणिभाई देसाईंचं होतं. आपल्याकडे येत होते, सभा घेत होते, संमेलन होत होते. त्याच्यातून आज दुधाचं उत्पादन सगळ्यात जास्त 9.5 लाख लिटर दूध संपूर्ण तालुक्याचं दूध काढाल तर 9.5 लाख लिटर दूध आपल्याकडे होतंय.
हा चमत्कार नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? पण हे सगळं कसं झालं असं जर विचारलं तर त्यामध्ये या विभूतींचं नाव आपल्याला घ्यावंच लागेल. त्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, इतिहास पुढे जाऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. कुठेतरी अंतःकरणात ही नावं कोरली पाहिजे, त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त केलं पाहिजे, ऋणी राहिलं पाहिजे त्यांचं. आणि म्हणून आपण हा दरवर्षी जयंती सोहळा हा साजरा करत असतो. साजरा करत असताना आपण प्रत्येक वर्षी काही सन्मान करत असतो. आणि हे सन्मान करत असताना खरं जे मी आदरणीय श्रीमंत श्री शाहू छत्रपती महाराज खासदार साहेबांना मी विनंती केली की आपण आलं पाहिजे, त्यांनी ती मान्य केली. कोल्हापूर पासूनचा इथपर्यंतचा प्रवास त्यांनी केला, त्या मुद्दाम हजर झाले. त्यांचा वेळ मिळणं हे सगळ्या गोष्टी खूप दुरापास्त असतात, परंतु अत्यंत चांगल्या पद्धतीने आले, कालच आले, आपल्या राहण्याचा आनंद घेतला, गप्पा गोष्टी केल्या, सगळं समजून घेतले.
अण्णासाहेब शिंदेंचं जे कर्तृत्व आहे, जे त्यांचे परिश्रम आहेत, किती प्रचंड परिश्रम घेतले. स्वातंत्र्य संग्रामातल्या परिश्रमांचं तर खरं म्हणजे आपण वर्णन करू शकत नाही, इतके प्रचंड परिश्रम त्यांनी त्या ठिकाणी घेतले. स्वातंत्र्यानंतर या देशातल्या शेतकऱ्यांचं जीवन सुधारलं पाहिजे म्हणून त्याच्या आर्थिक उन्नतीसाठी सहकारी चळवळीमध्ये त्या ठिकाणी पदार्पण केलं. सहकारी चळवळीमध्ये इतक्या निष्ठेने काम केलं, इतक्या पारदर्शीपणे काम केलं, इतक्या स्वच्छ असा कारभार केला की संगमनेरचा सहकार त्यांनी राज्यामध्ये अग्रक्रमाला त्या ठिकाणी नेला. हा पाया त्या ठिकाणी घातला. शेतकऱ्यांना फक्त आर्थिक उन्नती होऊन चालणार नाही तर त्याची शैक्षणिक उन्नती झाली पाहिजे म्हणून सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाजपासून तर SMBT engineering college प्रचंड अशा मोठ्या संस्था आदरणीय दादांनी निर्माण केल्या. आणि म्हणून असं एक महान व्यक्तिमत्व आपल्यामध्ये निर्माण झालं की ज्या त्यांची आज आपण या ठिकाणी जयंती उत्सव साजरी करत आहोत. आज आपल्यापुढे अनेक आव्हानं आहेत, आव्हानं खूप मोठी आहेत, परंतु मित्रांनो मला सांगितलं पाहिजे की या आव्हानांपेक्षाही म्हणजे एका थोर तत्वज्ञानाने म्हटलं की आव्हानं मोठी नाही, आपण लहान आहोत. तेव्हा आपल्याला जर खऱ्या अर्थाने आव्हानांचं पेलायचं असेल तर आपल्याला मोठं व्हावं लागेल. आपल्याला मोठं व्हायचं म्हणजे काय? आपल्याला विचाराने मोठं व्हावं लागेल, आपल्याला प्रयत्नांनी मोठं व्हावं लागेल, आपल्याला प्रचंड कष्ट घ्यावे लागतील. जे कष्ट आदरणीय दादांनी दिवस आणि रात्र त्या ठिकाणी घेतले तसे कष्ट आपल्याला त्या ठिकाणी केले पाहिजे. किती प्रचंड कष्ट त्या लोकांनी केले. कारखाना असेल, कुठली संस्था असेल, <clears throat> रात्री बेरात्री उठून ते त्या ठिकाणी कारखान्याची व्यवस्था पाहायला त्या ठिकाणी येत होते. मला आठवतं की भोजापूर चारीचं काम चालू होतं, ते काम पाहण्यासाठी उतरत्या वयामध्ये सुद्धा ते स्वतः त्या चारीवर त्या ठिकाणी जात होते. त्या ठिकाणी दंडकारण्य चळवळ सुरू झाली. हाताला सलाईन असताना सुद्धा त्या चळवळीची डोंगरा दऱ्यामध्ये ते हिंडत होते. तेव्हा असं एक महान असं नेतृत्व आपल्याला लाभलं. आपण खरोखर सर्वजण भाग्यवान आहोत आणि म्हणून आज आपल्याला सर्वांना गरज आहे. आज मी सांगितलं की आव्हान आपल्यासमोर आहे, आव्हानाने आपण डगमगून जाणार नाही, कारण आदरणीय दादांचे संस्कार आपल्यावर झालेले आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांना ज्याप्रमाणे दादांनी या ठिकाणी या आव्हानांचा संघर्षाचा मुकाबला कठोरपणाने केला, तो आपण या ठिकाणी केला पाहिजे. हे सर्व करत असताना आपल्या सर्व जीवाभावाच्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आपण हे केलं पाहिजे आणि ते निश्चितपणाने आपण करू आणि या आव्हानांनाही आपण पुरून उरू. कारण आपल्यालाही आता दादांची परंपरा चालवणारं तितकंच सक्षम नेतृत्व नामदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी लाभलेलं आहे की ज्यांनी खऱ्या अर्थाने दादांनी जो काही पाया रचला होता त्याच्यावर त्यांनी कळस त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून आपल्या सर्वांना आज गरज जी आहे ती थोरात साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीशी उभं राहून अतिशय भक्कमपणाने येणाऱ्या या आव्हानांचा मुकाबला करू आणि निश्चितपणाने आपण विजयी होऊ, विजयीच आपण होऊ. कारण आपल्या नावामध्ये म्हणजे साहेबांच्या नावामध्ये विजय आहे आणि आपण विजयी निश्चितपणाने होणार आहोत. आणि आपल्याला कारण मित्रांनो शेवटचं मला दोन वाक्य सांगायचं आहे, एक मोठी ऐतिहासिक जबाबदारी सुद्धा आपल्या सर्वांवर असते, कारण मागच्या पिढीने जे निर्माण केलं आहे ते आपल्याला शाबूत ठेवायचं असतं. ते केवळ शाबूत ठेवायचं नसतं तर ते आणखीन पुढे न्यायचं असतं आणि मग ते पुढे नेण्याची जबाबदारी आपल्याला आहे. कारण अनेक लोक त्याच्यावर त्यांची वाईट नजर टाकून बसलेले असतात की त्यांना कशा पद्धतीने हे नष्ट करता येईल, अशी वाईट नजर असणाऱ्यांचा मुकाबला आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. आणि जे वैभव या ठिकाणी ते शेतकऱ्यांचं वैभव आहे, ते कुणाचं आहे? सामान्य माणसासाठी निर्माण केलेलं आहे. आणि मग इथल्या शैक्षणिक संस्था असतील, इथलं सहकार असेल, हा इथल्या गोरगरीब माणसाच्या उन्नतीसाठी निर्माण केलेला आहे. तो आपल्याला शाबूत ठेवायचा आहे, तो आपल्याला भक्कम करायचा आहे, तो आणखीन उंच न्यायचा आहे. त्यासाठीची प्रेरणा, त्यासाठीची शक्ती, त्यासाठीचं सामर्थ्य आदरणीय दादांच्या विचारातून आपल्याला मिळालं पाहिजे, स्वर्गीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या विचारातून मिळालं पाहिजे. त्यासाठी आपण सर्वजण माननीय आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वासाठी संघर्ष करू, लढा करू आणि विजयी होऊ. धन्यवाद.
शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.